Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
थेट जनतेत उतरले नगराध्यक्ष जयवंत जाधव. प्रभाकर कॉलनीत अचानक पाहणी व तात्काळ कारवाई. समस्या जागेवरच सोडवण्याचा निर्धार. प्रभाकर कॉलनीत नगराध्यक्षांची पायी पाहणी. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते भरत गावित यांच्या मार्गदर्शनाने व सूचनेनुसार नवापूर नगरपालिकेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष जयवंत पांडुरंग जाधव यांनी प्रभाकर कॉलनी परिसरात अचानक भेट देत थेट जनतेत जाऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. कार्यालयात बसून नव्हे तर रस्त्यावर उतरून काम या भूमिकेतून त्यांनी पाहणी केली. नगराध्यक्ष जयवंत जाधव यांनी परिसरातील नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधत स्वच्छता, कचरा उचल, गटारी, पाणीपुरवठा, रस्त्यांची अवस्था, स्ट्रीट लाईट्स आदी विषयांवर सविस्तर चर्चा केली. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या तक्रारी नागरिकांनी मांडल्या. त्या ऐकताच त्यांनी नगरपालिकेच्या संबंधित विभाग प्रमुखांना नागरिकांच्या समोरच फोन करून तातडीने कारवाई करण्याचे स्पष्ट आदेश दिले. विशेषतः श्री साईबाबा मंदिर परिसरात साचलेल्या कचऱ्यामुळे होत असलेल्या दुर्गंधी व आरोग्य धोक्याबाबत त्यांनी गंभीर दखल घेतली. त्वरित कचरा उचलण्याचे नियोजन करून स्वच्छता मोहीम राबविण्याचे निर्देश त्यांनी दिले. नागरिकांच्या आरोग्याशी तडजोड खपवून घेतली जाणार नाही, असेही त्यांनी यावेळी सांगितले. नगराध्यक्षांनी संपूर्ण प्रभाकर कॉलनी परिसरात पायी फेरफटका मारून गल्लीबोळ, गटारी, रस्ते, सार्वजनिक ठिकाणांची पाहणी केली. प्रत्यक्ष परिस्थिती पाहून त्यांनी अधिकाऱ्यांना ठिकठिकाणी त्वरित सुधारणा करण्याच्या सूचना दिल्या. या पाहणी दरम्यान त्यांनी नागरिकांना आश्वासन दिले की प्रभाकर कॉलनीसह संपूर्ण नवापूर शहरातील समस्या प्राधान्याने टप्प्याटप्प्याने सोडविण्यात येतील. प्रत्येक प्रभागात अशीच पाहणी मोहीम राबविली जाईल, असेही त्यांनी जाहीर केले. थेट जनतेत जाऊन त्यांच्या अडचणी ऐकून तात्काळ निर्णय घेत असल्याने नगराध्यक्ष जयवंत जाधव यांच्या कार्यपद्धतीच्या नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात स्वागत व समाधान व्यक्त करण्यात येत आहे. या पाहणीमुळे प्रशासन अधिक गतिमान होईल अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. नगराध्यक्ष स्वतः आमच्यापर्यंत आले, आमच्या अडचणी ऐकल्या आणि लगेच आदेश दिले, हे पहिल्यांदाच घडले, अशी भावना रहिवाशांनी व्यक्त केली.